नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्तानं चौंडी येथे आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. ही विशेष मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांना एक अपेक्षा होती की कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येईल, परंतु राज्य सरकारनं या अपेक्षेवरती पुन्हा एकदा पाणी फिरलंय. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत मी ज्येष्ठांसमोर मांडेल आणि त्यावरती चर्चा होईल असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं होतं. परंतु मागच्या आपण सलग तीन जर का मंत्रिमंडळाच्या बैठकी बघितल्या तर यामध्ये शेतकरी कर्जमाफीचा निर्णय याच्यावरती निर्णय कुठलाही घेण्यात आलेला नाही आहे. मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा तर या मंत्रिमंडळ बैठकीत नव्हता, पण इतर अकरा निर्णय जे राज्य सरकारने घेतले आहेत काय त्याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जे काही आश्वासन दिलेलं होतं त्यामुळे शेतकऱ्यांना अशी अपेक्षा लागलेली होती की जो काही निर्णय होईल तो मंत्रिमंडळ बैठकीत होईल शेतकरी कर्जमाफीचा. परंतु असं काही मागच्या तीन जे काही मंत्रिमंडळाच्या बैठकी झाल्या त्यामध्ये आपल्याला असं जाणवलं नाही किंवा दिसलेलं नाही आहे. त्यामुळं या संदर्भात नेमका निर्णय कधी घेतला जाणार आहे राज्य सरकारकडून याची प्रतीक्षाच शेतकऱ्यांना अजूनही करावी लागणार आहे. कारण की राज्य सरकारनं, महायुती सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन हे निवडणुकीच्या मैदानात दिलेलं होतं. परंतु हे सगळं जरी खरं असलं तरी आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत, या विशेष बैठकीत नेमके काय निर्णय घेण्यात आलेले आहेत तर तेही आपण थोडक्यात संक्षिप्त स्वरूपात समजून घेणार आहोत. अर्थात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चौंडी येथील स्मृतीस्थळाच्या जतन आणि संवर्धनासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांच्या आराखड्यास मान्यता देण्याचा निर्णय मंगळवारी म्हणजेच सहा मे रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत बोलताना दिलेली आहे. तर पहिला निर्णय आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित एक व्यावसायिक मराठीसह बहुभाषिक चित्रपटाची शासनाच्या मार्फत निर्मिती करण्यात येणार आहे, ज्यातनं अहिल्यादेवी होळकर यांचं जे काही जीवनचरित्र आहे किंवा जीवनपट आहे तो सर्वसामान्यांपर्यंत, वेगवेगळ्या भाषिक प्रांतांमधील जनतेपर्यंत पोहोचवण्याचा राज्य सरकारचा उद्देश आहे. त्यासाठी जो काही खर्च लागणार आहे तो खर्चसुद्धा राज्य सरकार करणार आहे आणि त्यासाठी व्यावसायिक चित्रपट असल्यानं तो खर्च हा अर्थसंकल्पीय मागण्यातून उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. त्यानंतर राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान हे राज्यात राबवलं जाणार आहे. आदिशक्ती पुरस्कार प्रदान करणार असल्याचीही माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यासोबतच महिलांना शासकीय योजनांचा लाभ आणि स्वयंरोजगाराच्या संधी यातून आर्थिक विकास महिलांचा घडवून आणण्याचं उद्दिष्ट सुद्धा राज्य सरकारनं या धोरणाच्या निमित्तानं निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि हे आदिशक्ती अभियान उत्कृष्टपणे राबवणाऱ्या ग्रामपंचायतींना आदिशक्ती हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तर या अभियानासाठी दहा पूर्णांक पन्नास कोटी रुपये इतका खर्च राज्य सरकार करणार आहे. त्यानंतर तिसरा निर्णय जो आहे तो धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळेत शिक्षण देण्याच्या योजनेला राजे यशवंतराव होळकर यांचं नाव देण्याचा निर्णयसुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. यशवंत विद्यार्थी योजना म्हणूनही ही योजना आता राज्यात राबवली जाणार आहे. त्यासोबतच दरवर्षी दहा हजार विद्यार्थ्यांना नामांकित शाळेत शिक्षण आतापर्यंत यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव कोटी रुपये वितरित करण्यात आल्याचा दावाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. चौथा निर्णय हा घेण्यात आला आहे की धनगर समाजातील मॅट्रिक उत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी महसूल विभागाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी वसतिगृह बांधण्याच्या योजनेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना असं नाव देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. प्रत्येकी दोनशे क्षमतेची ही वसतिगृह असणार आहेत. यात मुलांसाठी शंभर आणि मुलींसाठी शंभर क्षमतेचे हे वसतिगृह उभारण्यात येणार आहेत. नवी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, अमरावती, त्यासोबतच नाशिक इथे सुद्धा हे काम सुरू आहे. पुणे, नागपूर इथे सुद्धा लवकरच काम सुरू करण्यात येणार आहे. तर ही ठिकाणं राज्य सरकारकडून आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत निश्चित करण्यात आलेली आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी उभारलेल्या घाट असतील किंवा विहिरी असतील, त्यासोबतच पाणी वाटप प्रणालीचं सर्वेक्षण करून त्यांच्या जतनासाठी विशेष योजना राज्य सरकारकडून राबवली जाणार आहे. यामध्ये राज्यात तीन ऐतिहासिक तलाव आहेत, त्यामध्ये चांदवड, त्र्यंबकेश्वर, मल्हार, गौतमेश्वर, जेजुरी आणि त्यासोबतच एकोणीस विहिरी, तर सहा घाट आणि सहा कुंड अशा एकूण चौतीस जलाशयांची दुरुस्ती, गाळ काढणं, पुनरुज्जीवन, सुशोभीकरण इत्यादी कामं राज्य सरकारच्या मार्फत करण्यात येणार आहेत. आणि यासाठी पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या खर्चासाठी राज्य सरकारनं मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता दिलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात शंभर विद्यार्थी क्षमतेचं नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुद्धा आणि त्यासोबतच संलग्नित चारशे तीस रुग्णखाट्यांचं रुग्णालय सुद्धा स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यानंतर या महाविद्यालयाचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असं नाव असेल आणि यासाठी आठशे पंच्याऐंशी पूर्णांक ऐंशी कोटी रुपये खर्च करण्यात येणार असल्याचंही राज्य सरकारनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत ही घोषणा केली आहे, हा निर्णय घेतला आहे. त्यानंतर सातवा निर्णय जो आहे तो राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या मंदिर पुनर्निर्माणाच्या कामाला अभिवादन म्हणून पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयांचे मंदिर विकास आराखडे हे राज्य सरकारनं मंजूर केलेत. यामध्ये चौंडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळाचं जतन, जसं की आपण आधीच म्हणालो, जतन आणि संवर्धन यासाठी सहाशे एक्क्याऐंशी पूर्णांक ब्याऐंशी कोटी रुपये, अष्टविनायक गणपती मंदिराचा जीर्णोद्धार यासाठी एकशे सत्तेचाळीस पूर्णांक एक्क्याऐंशी कोटी रुपये, श्री क्षेत्र तुळजाभवानी देवी मंदिर विकास आराखडा एक हजार आठशे पासष्ट कोटी रुपये, श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा दोनशे एकोणसाठ पूर्णांक एकोणसाठ कोटी रुपये, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर विकास आराखडा दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये, श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा एक हजार चारशे पंचेचाळीस पूर्णांक सत्त्याण्णव कोटी रुपये, श्री क्षेत्र माहूरगड विकास आराखडा आठशे एकोणतीस कोटी रुपये यासाठी राज्य सरकारनं मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत दिलेली आहे. आठवा निर्णय जो आहे तो अहिल्यानगर येथे मुली आणि महिलांसाठी नवीन I T I सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर राहुरी जिल्हा अहिल्यानगर येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करण्याचा निर्णयही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर ग्राम सामाजिक परिवर्तन फाउंडेशनच्या अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या मिशन महाग्राम कार्यक्रमाचा कालावधी दोन हजार बावीस पंचवीस ऐवजी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत वाढवण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर अकरावा आणि शेवटचा निर्णय आहे नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश दोन हजार पंचवीस हा राज्य सरकारकडून आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत जारी करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीचे अकरा निर्णय हे आपण सविस्तर आत्ता समजून घेतले. हे अकरा निर्णय राज्य सरकारनं आजच्या विशेष मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेले आहेत चौंडी येथील. त्यामुळं या अकरा निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कर्जमाफीच्या निर्णयाबद्दल तुमची जी काही अपेक्षा भंग झालेला आहे शेतकऱ्यांचा, त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? राज्य सरकार कर्जमाफी करेल का? तुम्हाला काय वाटतंय? हो असेल तर हो, नाही असेल तर नाही. आणि एकूणच या माहितीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.